अर्थसंकल्प जे आहेत आज ajit pawar मांडला आणि त्या विषयावर बोलण्यासाठी मंत्री girish mahajan सर आता आपल्या सोबत आहेत. महाजन सर, हा अर्थसंकल्प मांडला, मात्र विरोधकांनी मोठी टीका केलेली आहे की आगामी निवडणुकींना समोर ठेवून हे अर्थसंकल्प मांडण्यात आलेले आहे.
मला वाटतं की मी तीस वर्षाला सदनाचा सदस्य आहे. अतिशय सुंदर असा अर्थसंकल्प, अतिशय साधेपणे अर्थसंकल्प आणि समाजातले सर्व घटक, मग शेतकरी असेल, शेतमजूर असतील, या ठिकाणी विद्यार्थी आहेत, महिला आहेत, सर्वांना डोळ्यासमोर ठेवून सर्वांच्या हिताचा विचार करून हा अर्थसंकल्प या ठिकाणी ठेवला गेलेला आहे. आणि म्हणून विरोधकांच्या पोटामध्ये आता गोळा उठलेला आहे. काय बोलावं, काय मागावं, त्याच्या ठिकाणी शिल्लकच राहिलेलं नाही. आणि म्हणून हा फसवा आहे, हे देणार नाही, तिजोरीमध्ये ठणठणाट आहे. मला वाटतं असे बिनबुडाचे आरोप ते या ठिकाणी करतायत.
अ, एकीकडे अ, ajit pawar यांनी आजच्या अर्थसंकल्पामधून हे सांगितलं की वर्षाला तीन सिलेंडर जे आहेत ते कुटुंबाला मोफत देणार आहेत, मात्र दुसरीकडे सबसिडी जी आहे ती जमा होत नाही, याच्यावर देखील टीका सुरू झाली आहे.
मला वाटतं की या गोष्टीमध्ये कुठलंही तथ्य नाहीये. सबसिडी थोडी मागे पुढे झाली असेल, महिना पंधरा दिवस मागे पुढे झाली, उशीर झाला असेल, पण ती येते, मिळालीच नाही किंवा बंद झाली असं कुठे आहे का? आणि म्हणून मला असं वाटतं की विरोधकांकडे आता मुद्दाच राहिलेला नाही आणि म्हणून त्यावेळेला ते काहीही बेछूट आरोप वाटेल तसे त्या ठिकाणी करतायत. पण निश्चित विरोधक आता सगळ्या या अर्थसंकल्पामुळे अतिशय अस्वस्थ झालेले आहेत.
लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेच्या अंतर्गत पंधराशे रुपये जे आहेत ते डायरेक्ट महिलांच्या खात्यावर जाणार आहेत. डायरेक्ट पैसे खात्यावर वर्ग करण्याच्या अ, हा जो फॉर्म्युला आहे हा या त्या फॉर्म्युला देखील टीका होऊ लागलेली आहे.
ते मला वाटतं आम्ही शेतकऱ्यांसाठी तोच फॉर्म्युला केलेला आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी कर्ज केंद्र सरकार सहा हजार रुपये, राज्य सरकार सहा हजार रुपये आम्ही देतोच आहोत. बारा हजार रुपये जात आहेत डायरेक्ट आणि न चुकता जात आहेत, कुठे त्याच्यामध्ये उशीर पण होत नाहीये. आणि म्हणून मला वाटतं तसं तर महिलांसाठी योजना आहे, ती पण तशी डायरेक्ट डीबीटी आहे, इथले मधले दलाल नाही येतात मोदी सरकार आल्यापासून. आणि म्हणून मला असं वाटतं की विरोधकांना बोलायला कुठलाही मुद्दा नाहीये, बिनबुडाचे आरोप ते त्या ठिकाणी करतायत.
शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न अ, की शेतकऱ्यांचं खरं तर अ, कर्जमाफी व्हायला पाहिजे होती, दुष्काळजन्य परिस्थिती मोठ्या प्रमाणात आहे, मात्र त्यांच्या फक्त अ, मोटारच्या ह्याच्यावर अ, बिल माफ करून जे आहे पानं पुसण्याचं काम शेतकऱ्यांचं.
शेतकऱ्यांना कर्जमाफी वेळोवेळी झालेली आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली गेलेली आहे. पण आता सर्वात महत्वाचा प्रश्न होता शेतकऱ्यांना विजेचा, की त्या संदर्भामध्ये सगळ्या राज्यभरातून मागणी होती आणि खरं खूप त्रास. पण आता आम्ही तर सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज देणार आहोत, बारा तास वीज या ठिकाणी देणार आहोत आणि आता मोफतही देणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं विरोधक अतिशय निस्वार्थ झालेले आहेत, त्यांना आता सगळ्यांच्या हाताला म्यान झालेले आहेत, त्यांना बोलायला कुठलाही मुद्दा नाही आणि म्हणून काहीतरीच ते आता किरकोळ कारकोळ गोष्टी काढून या ठिकाणी मुद्दा म्हणून काहीतरी नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करताय.
या अर्थसंकल्पानंतर विरोधकांना बोलण्यासाठी तोंड राहिलेलं नाहीये. कुठलाही विषय काढून ते जे आहेत अ, त्यांचं पोटसूळ जे आहे ते समोर येते, अशी जी टीका आहे girish mahajan यांनी व्यक्त केलेली आहे. MaxMaharashtraसाठी मी सागराल कुंटे, पुणे.
त्या ठिकाणी उद्योग.